पुणेकरांनो, सावध व्हा. आता रस्त्यावर फक्त ट्रॅफिक पोलीसच नाही, तर ए I camera देखील तुमच्यावर नजर ठेवतोय. होय, पुण्यात वाहतूक नियम तोडणाऱ्यांसाठी आता सुटकेचा मार्ग नाही, कारण शहरात बसवले गेलेत अत्याधुनिक ए आय कॅमेरे, जे अगदी तुमच्या क्षुल्लक चुकाही टिपून ठेवतील. Pune महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांच्या संयुक्त उपक्रमांतर्गत शहरात मुख्य चौकांमध्ये आणि महत्त्वाच्या रस्त्यांवर हे ए आय आधारित स्मार्ट ट्रॅफिक कॅमेरे बसवण्यात आलेत. हे कॅमेरे फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग करत नाहीत, तर थेट नियमभंग करणाऱ्यांची ओळख करून त्यांच्या नावावर दंडाची नोटीस देखील पाठवतात. चुकीच्या लेनमध्ये गाडी चालवणे, सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे, सिग्नल तोडणे आणि अगदी मोबाईलवर बोलत गाडी चालवणे, हे सर्व नियम तोडणं आता धोकादायक ठरणार आहे. कारण ए I camera क्षणार्धात हे टिपेल आणि लगेच दंडाची नोंद होईल. विशेष म्हणजे या कॅमेराचं नेटवर्क इतकं स्मार्ट आहे की ते थेट वाहनांच्या नोंदणी क्रमांकावरून मालकाचा तपशील मिळवून मोबाईलवर किंवा पत्त्यावर नोटीस पाठवते. यामुळे कोणत्याही प्रकारच्या वादाला जागा उरत नाही. पुण्याची कोंडी, अपघात आणि वाहतूक विस्कळीत होण्याचं मुख्य कारण म्हणजे ट्रॅफिक नियमांकडे दुर्लक्ष. पण आता ही परिस्थिती बदलणार आहे. नवीन ए आय कॅमेऱ्यांमुळे शहरात शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतूक संस्कृती तयार होईल, असा विश्वास Pune पोलिसांनी व्यक्त केला आहे. तर पुणेकरांनो, एक जबाबदार नागरिक म्हणून गाडी चालवा शिस्तीत, कारण आता तुमच्या प्रत्येक हालचालीवर ए आय ठेवतोय बारीक नजर. नियम तोडाल तर दंड टाळणं अशक्य. या बातमीबद्दल तुमचं मत काय, खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुण्यात पहिल्यांदाच ए I base कॅमेऱ्या थ्रू कारवाई होते, बेशिस्त वाहन चालकांवरती कारवाई. नेमकं काय हा अ, या सगळ्या कारवाईचा हेतू आहे आणि कशा प्रकारे वाहतूक नियमनाला याचा फायदा होणार आहे?
Pune शहराला टेक्नॉलॉजीचे वापर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept P O C experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, वनवेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड इन्फो एन्फोर्समेंटची Pune शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट्स मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे I T M S project होत आहे, इंटिगे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिककडून पब्लिक सोबत ही उद्देशाने अशा प्रकारची प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. एफ सी रोड हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की F C road, M G road आणि जे एम रोड आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त या परिसरात दिसायला पाहिजे, त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे याचा म्हणजे मेजर सक्सेस Pune शहराला होईल. Thank you, thank you.